shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. पितृदेवताय नमः. पितृपक्ष सुरू झाला आहे. पितृपक्षातील एक महत्त्वाची तिथी avidhava navami. 15 सप्टेंबर 2025 रोजी avidhava navami आहे. आपल्या घरातील एखादी स्त्री जी सवाष्णपणी मृत्यू पावली असेल, म्हणजेच तिचा पती जिवंत असताना तिचा मृत्यू झाला असेल, अशा स्त्रीचं अविधवा नवमीच्या दिवशी श्राद्ध केलं जातं. हे श्राद्ध कोणी करावं? श्राद्ध करण्याचा अधिकार आहे तिच्या पतीला, पती नसल्यास मुलाला, मुलगा नसल्यास पुतण्याला. मुलगीसुद्धा श्राद्ध करू शकते. श्राद्धाच्या दिवशी जो श्राद्ध करणार असेल त्यानं स्वच्छ आंघोळ करावी, देवपूजा करावी, शुभ्र वस्त्र घालावेत. घरातील स्त्रीनं तुळशीची पूजा करायची, श्राद्ध भोजनाचा संकल्प करावा. संकल्प कसा करायचा यासाठी अविधवा नवमी श्राद्धाचा सविस्तर व्हिडिओ मी आजच अपलोड केला आहे, आपण तो नक्की बघा. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. या दिवशी एखादी सवाष्ण आपल्या घरी अवश्य जेवायला बोलवावी, तिची ओटी भरावी, तिला वस्त्रालंकार द्यावेत, गाईला पान द्यावं, कावळ्याला कुत्र्याला घास द्यावा. अशा पद्धतीनं विधिवत आई नवमीचं श्राद्ध करावं आणि पितृमातांचं म्हणजेच सवाष्ण गेलेल्या स्त्रियांचं आशीर्वाद घ्यावेत. shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ.